पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी Congress संदर्भातील. गुजरातमध्ये काँग्रेसचं महामंथन होणार आहे. आज Congress कार्यकारिणीची बैठक बोलावण्यात आली आहे. बैठकीमध्ये पक्षाच्या रणनीतीवरती चर्चा होईल, खलबतं होणार आहे. उद्या काँग्रेसचं महाअधिवेशन असेल. काँग्रेसच्या केंद्रीय कार्यकारिणीची आज बैठक होणार आहे. उद्या गुजरातमध्ये अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय स्मारकामध्ये तर अखिल भारतीय Congress समितीची बैठक येत्या नऊ तारखेला साबरमती नदीच्या काठावर होणार आहे. उद्या काँग्रेसचं महाअधिवेशन होणार आहे आणि त्यासाठीच बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गुजरातमध्ये काँग्रेसचं हे महामंथन असणार आहे. येणाऱ्या निवडणुका आणि विधान परि विधानसभा आणि लोकसभेमध्ये काँग्रेसचा झालेला पराभव या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी हे महामंथन असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भातील सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. अक्षय मावळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अक्षय, उद्या काँग्रेसचं हे महाअधिवेशन गुजरातमध्ये पाहायला मिळणार आहे. कोणत्या मुद्द्यांवरती काँग्रेसचं हे महामंथन असेल, सविस्तर.
त्याचीच आपण जर बघितलं तर उद्या Congress चं महाअधिवेशन गुजरातमध्ये होणार आहे आणि आज Congress ची जी कार्यकारिणीची बैठक आहे ही बैठक पार पडणार आहे. आणि आजच्या बैठकीत जर आपण बघितलं तर Congress चं जे आगामी निवडणूक असेल या संपूर्ण आव्हानांवर विचारमंथन केलं जाणार आहे. आणि याशिवाय अनेक जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यात मग पक्षाची भूमिका ठरवून भविष्यातील जो रोडमॅप आहे तो देखील तयार केला जाणार असल्याची जी माहिती आहे ती माहिती पुढे आलेली आहे. आणि आज जो पहिला दिवस आहे, आज जर आपण बघितलं तर सामाजिक न्याय असेल, शिक्षण असेल किंवा वाढती महागाई असेल अशा अनेक विषयांवर या ठिकाणी चर्चा केली जाऊ शकते. आणि याशिवाय देशभरातील तरुणांचा जो रोष आहे म्हणजे बेरोजगारी संदर्भात असेल किंवा जे दलित आहे, ओबीसी आणि अल्पसंख्याकांच्या ज्या समस्या आहे या समस्या नेमक्या कशा सोडवल्या जाऊ शकतात या संपूर्ण विषयावर आज पक्ष प्रस्ताव देखील आणू शकतो. त्यामुळे उद्याची जी बैठक आहे उद्याची बैठक महत्त्वाची मानली जाते आणि उद्याच्या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय घेतले जातात याकडे आता लक्ष लागलं आहे.
अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.